भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीनं भगूर येथील नूतन विद्या मंदिर उच्च आणि उच्च माध्यमिक येथे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी फ्रान्सच्या मार्सेलिस बंदरात मारलेल्या साहसी उडीला एकशे चौदा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं आयोजित कार्यक्रमास भगूररत्न गणेश महाराज करंजकर यांनी पाचशे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी व्यासपीठावर शाळेचे उपमुख्याध्यापक अनिल कवडे, जितेंद्र भावसार, मनोज कुवर उपस्थित होते. यावेळी महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की लंडनमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना अटक होणं, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ब्रिटिशांच्या तावडीतून सुटण्यासाठी त्यांच्या बोटीतून फ्रान्सच्या मार्सेलिस बंदराजवळ उडी घेणं आणि त्यानंतर फ्रान्समध्ये ब्रिटिश पोलिसांनी त्यांना पुन्हा पकडणं या सर्व घटनांनी संपूर्ण युरोपला हादरून टाकलं.
पास होता आणि त्या कॉलेजच्या मुलाचं I card होतं, नंबर होता. मी त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला आणि म्हटलं, काका, कोण कोणाचा नंबर आहे? अमुक अमुक हे नावाचं पाकिट मला सापडलेलं आहे. दशा नाहीये, आपल्या जीवनाची दुर्दशा झालेली आहे. कोण आहे आदर्श? मी येत असताना जेल रोडवरून दोन हजार बारा साली मला एक पाकिट पर्स, छोटस पाकिट सापडलं.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आठ जुलै एकोणावीसशे दहा या दिवशी मोरिया बोटीतून समुद्रात धाडसी उडी मारली आणि ब्रिटिश सत्तेविरुद्धच्या संघर्षाची लाट जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. जीवाची पर्वा न करता भर समुद्रात मारलेली ही उडी त्रिकालखंडात तर गाजलीच, त्याशिवाय भारतीय स्वातंत्र्य लढ्याची रणदुंदुभी जगामध्ये निनादली. सूत्रसंचालन विलास म्हसाळ सर, प्रास्ताविक ललित भदे यांनी केले, तर आभार आकाश नेहरे यांनी मानले. प्रसंगी शाळेचे कर्मचारी उपस्थित होते. भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीनं सकाळी दहा वाजता भगूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस श्री श्यामजी गणोरे यांनी तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या मूर्तीस शिवसेना नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख श्री विजय आप्पा करंजकर आणि चंदू नाना गोडसे यांनी पुष्पहार अर्पण करून वंदन केले. त्यानंतर सावरकर स्मारकात नितीन करंजकर आणि सुनील जोरे यांनी सावरकरांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण केला. यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जयघोष करण्यात आला. यावेळी योगेश बुरके, प्रशांत लोया, आशिष वाघ, मनोज कुवर, कैलास भोर, निलेश हासे, प्रवीण वाघ, गणेश राठोड आदी उपस्थित आदी सावरकर प्रेमी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.